जे लातूरचे मंत्री आहेत त्यांनी शेतकऱ्या बाबती जे वक्तव्य केलं की शेतकऱ्यांना कर्जमाफीची सवय लागली आणि आम्ही निवडणुकीत निवडून येण्यासाठी आश्वासन देत असतो सवय लागली नाही नाद लागलाय नाद मी जे ऐकले ते नाद, नाद लागलाय लाग लाग तर मला त्यातून एक गोष्ट लक्षात आली की महायुतीच्या मंत्र्यामध्ये शेतकऱ्यांविषयी काय भावना आहे की त्यांच्या भावना पोटात म्हणजे पोटातली भावना ओटावर आली आणि हे जे आश्वासन कर्जमाफीच होतं हे निवडणुकी पुरत आश्वासन होत हे आज त्यांच्या वक्तव्यावरनं महायुतीतल्या नेत्यांची जी भावना आहे ही आज त्यांच्या वक्तव्यावरनं स्पष्ट झाली त्यामुळे शेतकऱ्यांना यांना फक्त शेतकऱ्यांच मतदान घ्यायचं होतं म्हणून कर्जमाफीचं खोटं आश्वासन दिलं होतं की आज त्यांच्याच जा मंत्र्यानं म्हणजे वगाच्या बोलण्याच्या वगात मान्य केलेलं आहे त्यामुळे त्यांच्या मनातली भावना त्यांच्या जे पोटात होत ते त्यांच्या ओटावर आलेलं आहे आणि ही भावना हे म्हणजे शेतकऱ्यांविषयी असंवेदनशील वक्तव्य करण्याचं किंवा सर्वसामान्यांविषयी असंवेदन वक्तव्य करण्याच्या ह्या महायुती सरकारमध्ये स्पर्धाच लागलेली या स्पर्धेत अजून एक मंत्री सहभागी झाले आणि खर तर दुर्दैवाची गोष्ट आहे शेतकरी आता एवढा मोठा पिसलेला आहे पुरान पूर्णचा उद्धव झालेला आहे अशा वेळेस कर्जमाफी शिवाय ह्याला कुठेही दिलासा मिळू शकत नाही कर्जमाफी तर द्यायचं लांबच पण तुम्ही शेतकऱ्यांना नाद लागलाय कर्जमाफीचा हे द्या। जे वक्तव्य आहे हे खूप म्हणजे वेदनादायक आहे आणि मला त्यांना विचारायचं की तुम्हाला मोठ्या मोठ्या उद्योगपतीची कर्जमाफी करायचा नाद लागलाय मोठ्या मोठ्या उद्योगपतींना सवलती द्यायचा नाद लागलाय मग शेतकऱ्यांनी कर्जमाफी मागितली त्याला तुम्ही नाद लागणार असं हा शब्द नाद लागणे हे कुठं म्हणतात म्हणजे आमच्या आपल्याकडे मराठवाडा म्हणजे व्यसन हे काय व्यसन आहे का शेतकऱ्यांविषयी ह्यांची भावना काय यातून जाणवते हो त्यामुळं निश्चितच हे खूप वेदनादायक आणि माझी विनंती आहे तुम्हाला द्यायचं नसतं तर देऊ नका पण कमीत कमी आमच्या परिस्थितीत चेष्टा करू नका आमच्या परिस्थितीला तुम्ही व्यसनाकड म्हणजे आमची परिस्थिती म्हणून एखाद्या परिस्थिती आमची शेतकरी परिस्थितीमुळे जर कर्जमाफी मागत असेल ते पण तुम्ही आश्वासन दिलं म्हणून त्याला तुम्ही व्यसनाचं स्वरूप देऊ नका आमचं व्यसन आहे असं समजू नका एवढीच विनंती मला करायची